Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सकल मराठा समाज नांदेडच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्यात यावी या संदर्भातले निवेदन नांदेड जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. तसेच लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे यांच्यावर निवडणुकीच्या द्वेषापोटी सोशल मीडियाच्या माध्यमातून हल्ले केले जातील, मारहाण केलं जाईल आणि या पद्धतीच्या धमक्या दिल्या जात आहेत. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे यांना बीडमध्ये फिरायचंच आहे अशी धमकी वजा वक्तव्य करून त्यांच्या कार्यकर्त्यांना चिथावणी देण्याचा जो प्रयत्न केला आहे, त्यामुळे मराठा समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. मराठा समाज देखील महाराष्ट्रात मुंडे भावंडांना फिरू देणार नाही असा इशारा सकल मराठा समाज नांदेडतर्फे देण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्या समाजकंटकाने धमक्या दिल्या आहे, शासनाने त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना वेळीच पाबंद करावे आणि संबंध मराठा समाजाची भावना लक्षात घेता मनोज जरांगे यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे.
अ, जय जिजाऊ. आज आम्ही कलेक्टर साहेबांना सकल मराठा समाजातर्फे हा निवेदन दिलेलं आहे. अ, दोन दिवसापूर्वी अ, मनोज जरांगे भाऊ यांना अ, सोशल मा मीडियाच्या माध्यमातून अ, धमकी किंवा जीवे मारण्याची धमकी असे मेसेज येत आहेत. तर हे मेसेज त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि निवेदन देत आहोत. खरं तर अ, बीड जिल्ह्यामध्ये हा प्रकार जास्त घ- घडलेला आहे. परवाच्या लोकसभेची जे अ, निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये पंकजाताई आणि धनु धनुभाऊ मुंडे य- या दोघांना बी त्यांनी अ, मनोजदादांना किंवा तुम्हाला फिरायचं आहे म्हणून अ, सांगितलेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये, पण त्यांना पण अ, ब- स- संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांना पण फिरायचं आहे. तरी आम्ही त्या निमित्तानं की निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. अ, प्रमुख मागण्या काय होत्या, कशा संदर्भात हे निवेदन होतं?
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हे मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय. सकल मराठा समाज नांदेड प्रदेश. मागे आम्ही पाहिलं, मागच्या दोन दिवसापासून कुठेतरी लोकसभेचा अ, निवडणुकीचा राग मनात घेऊन बीड जिल्ह्यामध्ये मराठा बांधवावर काही अन्याय होताना आपल्याला दिसून येतात. तसंच संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून काही समाजकंटकांनी धमक्या दिल्या, तर त्यासाठी आम्ही शासनाकडे ही मागणी करतोय की मनोज दादा जरांगे यांना झेड शासनाने झेड प्लस सुरक्षा पुरवावी व अ, ज्यांनी कोणी ह्या धमक्या देण्याचा प्रकार केलाय त्यांच्या त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.